मारे परमेश्वर तालुका जिल्हा बीड हेमा परमेश्वर ओढमारे बीड बीड जिल्हा धनंजय राऊत बीड महादेव सकारामार कैलास तांदळवाडी बिल्ल बीड रगनाथ दामोदर निर्मळ बीड सगळा त्रासच होता गरीब गरुला तैशीला चक्रा मारावं लागत होत्या कलेक्टर ऑफिस ला चक्रा लागत होत्या कुठं बी चक्राच माराव्या लागत होता दहा दहा पाच पाच चकरा पंधरा पंधरा चक्र पहिलं काय होतं कुठं रोड नव्हते कुठं काही नव्हतं पाण्याचा खूप प्रॉब्लेम येत असायचं लोकांना टँकरने पाणी विकत घ्यावं लागायचं काय केलं सरकारला दिले बीड मध्ये रेल्वे रेल्वेचं काम चालू आहे शाळा बिळा रोड आहे बिड सगळे बांधून काढले आता तुम्हाला सांगतो सगळं मोबाईल वरच येत आहे ऑनलाईन आता टेन्शनच नाही गरीब गुरुबाचे पैसे मोबाईलवर येतात येते कोणी खात नाही काय नाही काय नाही तिकडे व्यवहार सुरळीत चालू सगळे रोड बीड व्यवस्थेशीराई सगळ्या लेकराच्या सुविधांना निघल्या दवाखान्यामध्ये सवलत दिली गरीबाला आता चिठ्ठीला चिठ्ठीला पैसे लागत नाहीत नंबर नाही तर नंबर इथं तिथं पैसे देऊन आता सगळं आहे शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिले त्याच्यानंतर आतापर्यंत रस्ते पाहिले आपण कुठं जा कानाकोपऱ्यात जा भारतातल्या कानाकोपऱ्यात जा तुम्हाला रस्ता भेटेल जी की पहिलं नव्हतं सुधारणा केल्या ऑनलाईन कामं केली तर गरीबा गुरीबाच त्याच्यात आहे म्हणायचं बीडमध्ये सध्या रस्ते झालेले आहेत सिमेंट रस्ते झालेले आहेत आणि रिंग रोड मुळे किंवा बायपास मुळे बीडचा थोडाफार फायदा झालेला आहे रस्ते रस्त्याचे काम भरपूर झालीत लोकांना घरकुल फिरकुल येते खरेच काम करते रोडचे काम येत सरकार चांगले काम करते आता उलट डेव्हलप झालं दहा वर्षात भरपूर रस्ते लाईट पाणी या सगळ्या समस्या या ठिकाणी नी? त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे पैठण जायकवाडी धरणातून घेवराईसाठी पाण्याची साठ कोटीची पाण्याची योजना आलेली आहे या ठिकाणी पहिले खूप त्रास व्हायचे हो म्हणजे बाबा दावखान्या दा जायला अडचण यायची गावागावात सुविधा हो नव्हत्या आमच्या काळात तर आम्हाला बस नव्हती आमच्या गावात बस येते खूप काही सुविधा झालेल्या आहे आम्हाला पाण्याचा त्रास नाहीये कुठलं रोडचा त्रास नाही आता सगळीकडे खेड्या पाड्या सुद्धा जर गेलो तरी कुठे काही त्रास नाहीये जे रांगेत ला ला आता तुम्ही डायरेक्ट पोस्टामधून मधून काय ते पैसे आणि मोबाईल मधून डायरेक्ट पैसे पडतात काम चांगलं आहे रस्ते सुविधा पाणी जनतेला काय पाहिजे लाईट हे सगळं व्यवस्था आहे योजना मिळते सध्या जर पाहिलं तर गावात आमचं खेडेगाव म्हटलं तर पाली पाली जलजीवन जलजीवनमुळे जी, एवढा मोठा फायदा झालाय ज्या वस्त्यांना वाड्या वस्त्यांना पाणी नव्हतं आज त्या वस्त्यांना पाणी जेणे इथून मागं जे टँकरने पाणी जायचं आज टँकरची गरज नाहीये अंतर्गत वाड्या वस्ती प्रत्येक घराला पाणी जाते त्यामुळं असं नाही की शहरातच विकास आहे पीएम किसान योजना पण भेटतात चांगल्या प्रकारे की पीएम किसान योजना भेटल्यात काहींना पीक विमा भेटलेला आहे सर्व काही चांगले शेतकऱ्याच्या बाबतीत पण चांगलं होतं गरीबाला अन्नधान्य फुकट आहे दोन वर्षे आणि त्यांना पगार चालू आहे शेतकऱ्याला सगळ्याला साठ वर्षा त्यांना सहा हजार रुपये महिना चालू आहे लहान मुलासाठी मुली जर आता जन्मल्यात तर मुलीसाठी योजना काढली एक लाख रुपये त्यांच्या शिक्षणाला लग्नाला दिले मला दोन जुळव मुली झाल्यात माझ्या नाती लेकाला हा घरकुर आम्हाला आधीच मिळालेला आहे रमाजी रमाई योजना मध्ये मा माडा कॉलनी मध्ये फुकट झाली की आम्हाला की आयुष्यमान भारत आहे बाकीचे परत आभा कार्ड आहे राशनचा आहे संदर्भातील किंवा निराधार योजनेचा आहे त्याच्यासमोर भरपूर गव्हर्नमेंटने ते पीएम लाभार्थी आहे आणि जे काही गव्हर्नमेंटकडून पीक कर्ज दिलं जातं त्याचा लाभार्थी आहे परत जे विमा भेटतो त्याचा लाभार्थी आहे राशन भेटतो राशन घरकुल भेटलं मला पीएम किसान योजना चालू आहे गॅस चालू आहे मला घरकुल भेटलं पुन्हा दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे भेटते राशन फुगट आहे दवाखान्यात फुकट आहे सार योजना हे ते रस्त्याचे काम हे, दे हे दे ते चांगले झालेत पाच लाखापर्यंत नियम आहे ते कार्ड आयुष्यमान भारत कार्ड लोकांना राहायला घरा घर नव्हते घरकुल योजना ला पाच लाखापर्यंत इलाज फुकट फ्रीमध्ये केला परत पूर्ण मुलींना शिक्षण फुकट केलं परत रस्ते सिमेंट रस्त्याचं प्रोजेक्ट चांगले एकदम आमच्या बिल्डला रेल्वे येत नव्हते पूर्ण बजेट दिलं ते पंतप्रधानाने राशनचं केलं रोडचे काम झालेले घरकुल ते सगळं भेटलेलं पण आम्हाला सरकारी योजना हँडिकॅप राशन दिलं घरकुल दिले गॅस फ्री दिला पण नगरपालिकेचे ते जो अनुदान येतो तो पण मिळतो सगळी एक नंबर योजना आहे राशन हा राशन मिळतं फुकट राशन मिळतो ही सरकार कशी वाटली तुम्हाला ही सरकार चांगली एकदम चांगली आता का आता बरं आहे चांगले सरकार चांगली कामं करते ना चांगली आहे सरकार आता कोणती सरकार आली पाहिजे निवडून मोदी सरकार मोदी सरकारच येणार मोदी शिवाय पर्याय नाही त्यामुळे एकदा मोदी आम्हाला वाटतं मोदीचा आलेला बारा आहे चांगलं येणार आहे मोदी मोदी सरकारच यायला पाहिजे मतदान करणार नाही पण आम्हाला वाटतं की मोदी सरकार चांगलं चांगलं राहावं माझ्या इच्छा आहे तर मोदीच आली पाहिजे मला वाटतं की सरकार मोदी सरकारच यावं बीजेपी तर आम्हाला कधी बी पंतप्रधान मोदीच पाहिजे मोदी जी आला पाहिजे बीजेपी आली पाहिजे मोदी सरकार आले पाहिजे बिलवधून कमळाचं बटन दावा आणि मोदींना विजयी करा